आज नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे श्री गजानन महाराज मठासमोर नगरपालिकेच्या वतीने ठेकेदारांच्या माध्यमातून काही गावगुंडांचा नियुक्त्या करून करवसुलीचं काम केलं जातं. या ठिकाणी पार्किंगच्या क्षुल्लक कारणावरून इलेक्ट्रॉनिक मीडियाचे नामांकित चॅनल्सचे प्रतिनिधी या ठिकाणी वार्तांकनासाठी गेलेले असताना अगदी लोखंडी रॉडने त्यांना मारहाण करून हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याचा जो काही घाट या ठेकेदारांनी आणि त्या गावगुंडांनी घातला आहे, त्याचा सर्वप्रथम मी व्हॉइस ऑफ मीडिया नाशिक जिल्ह्याच्या वतीने आणि व्हॉइस ऑफ मीडिया परिवाराच्या वतीने जाहीर निषेध करतो. हे हल्ले वारंवार होत आहेत. काल परवा देखील इगतपुरीमध्ये असाच काहीसा हल्ला झाला आहे. माझी माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रशासनाला सूचना देऊन पत्रकारांसाठी जे काही आवश्यक कलम आहेत त्या आवश्यक कलमान्वये असे हल्ले करणाऱ्यांवरती कठोरात कठोर कलम दाखल करून गुन्हे दाखल करावे, यांना शिक्षा करावी. हे हल्ले पत्रकारांवरती होत नसून ज्यांनी या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम करत आहे त्या व्यक्तींवरती होत आहे. या पत्रकारांना संरक्षण देणं गरजेचं आहे. आणि या नाशिकच्या घटनेमध्ये विशेष उल्लेखनीय बाब अशी आहे की ज्या पत्रकारांवरती हल्ले झाले आहेत हे पत्रकार नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी, लोकप्रिय असणाऱ्या चॅनल्सचे प्रतिनिधी आहेत. आणि असे प्रतिनिधी की ज्यांचा चेहरा नाशिक जिल्ह्यात कोणाला माहिती नसेल असं होणार नाही, अशा लोकप्रिय चॅनल्सच्या ज्यांच्या गाड्यांवरती लिहिलेलं आहे, ज्यांच्या हातात बूम्स आहेत, अशा प्रतिनिधींवरती हा गावगुंड हल्ला करतो. आणि हल्ला कुठपर्यंत तर अगदी रॉडने हल्ला करतो, जसे काही ते सराईत गुन्हेगार आहेत अशा लोकांवरती. आणि नुसतीच कारवाई करताना त्या कर्मचाऱ्यांवरती किंवा ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावरती कारवाई होऊ नये तर त्या संबंधित ठेकेदारावरती देखील त्याच सह आरोपी करून गुन्हा दाखल करावा ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने मी मागणी करतो. मी आत्ताच त्र्यंबकेश्वर पोलीस निरीक्षक यांच्याशी बोललेलो आहे. त्यांनी फोनवरून आश्वस्त केलं आहे की आम्ही कठोरात कठोर कारवाई करणार आहोत, गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे, परंतु तुर्तास त्या विषयावरती जास्त बोलणं उचित होणार नाही, कारण गुन्हा दाखल होतो आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हा कशा स्वरूपाचा दाखल होतोय आणि त्या पत्रकारांना न्याय भेटेपर्यंत व्हॉइस ऑफ मीडिया लढत राहणार. व्हॉइस ऑफ मीडिया फक्त नाशिक जिल्हाच नाही तर राज्यभर हा एक लढा उभारेल आणि लढत राहील. धन्यवाद.